रॉड फुटला बाबा, लय मोठा आहे. हे दादा, रॉड फुटला आहे, रॉड सोडला. बघू शकता साईज, 4 पीस पकडलेत. पोल रॉडवर पकडलेले मासे. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आपला मित्र पण आला आज गुड्ड्या जोडीला आणि बघू शकता आज सगळे रॉड टेलिस्कोपिक रॉड आणलेत आपण आणि फ्लोट फिशिंग करणार आहेत. आणि गाडी लावली इथं कोपऱ्यात, सगळं सामान आपण घेणार आहेत आणि आता कवर लावणार थोड्या वेळात कारण पाऊस येतोय. सो बघूया, भरपूर माणसं इथं मासे पकडतात. आपल्याला खाली जायचे जरा 1 किलोमीटर चालत आणि तिथे आपण चारा पण टाकून ठेवला काल. काय काय मासे लागतात तुम्हाला जरूर दाखवू. फ्लोट फिशिंग, हँडलाईन सगळ्या प्रकारचे फिशिंग तुम्हाला बघायला भेटेल. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सो व्हिडिओ एंड परत बघा, स्पॉटवर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता पेटावरती गलचड्यांवरती यांना पात्या लागलाय शिवडा. बघू रे भाऊ, काय लावला? गांडूळ का का पीठ?
गांडूळ पीठ.
पात्या कशावर लागला?
गांडूळ.
गांडूळवर शिवडा लागलाय, बघू शकता, जबरदस्त. सो आपण पण आता निघू फिशिंगला, एक नवीन स्पॉटवर आलो आपण. धन्यवाद मित्र. बघू शकता आपण लावला कॅमेरा. हां हो हो, आणि आपण आणल्यात. हो हो, मोठा कर. आणि आपण आणल्यात रॉड, पोल रॉड आणल्यात. आपण करूया फिशिंग आता तंगूस लावून पटापट सेटअप घेऊन. इथं चारा पण टाकला आपण, गावठी तुपाचा आपला राहिलेला चारा असतो ना उरलेला कडवलेला तूप, तो टाकला इथं. आणि काल रवा पण टाकलाय. बघूया आता काय भेटते. बघू शकता रॉडचा सेटअप, फ्लेक्झिबल रॉड आहे, पोल रॉड. आणि फ्लोट फिशिंग करूया आपण. हे फ्लोट हुक साईज बघू शकता. आपण पिठावर मासे पकडणार आहेत. बघू पीठ.
कुठली वरती.
गेला आपण कॅमेरा लावलाय, तो सेट करू आता. याच्यात कधी कधी व्हिडिओ येत नाही, बघूया पटापट आता फिशिंग करूया. एक तर मिस झाला आपला स्ट्रोक. अरे बाबा, एक तरी पकडला. आईला वैताग दिला, वैताग. बघू शकता छोट्या रॉडला लागलाय आणि हुक केवढूच आहे बघू शकता. हा वैताग दिला आणि जावा काढलाय.
जाली कुठे?
हा जाळी आहे ना पिशवी दे.
जाली नाही, जाली नाही ना. आम्ही इकडे जाली घेतो मी. जाली काय त्याच्यात?
बाबा बाबा साईज मस्त आहे, बघू शकता याचा तोंड साईज बघू शकता. गळ कसा गुतलाय, कुच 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 वरडतोय. अरे अरे पळल पळल पळल.
जाली घे ना, जाली घ्या
हा ते पिशवी दे बघ जाळी, त्या मोठ्या पिशवीत बघ.
तिच्यात.
हा रॉड काढ साईडला, चल पटापट चल, लागतील एक दोन. बघ आहे बघ जाळी आत. अरे डायरेक्ट नदीत पडला तो.
आता बंद जरा आलो ना.
बघू शकता जाळीत टाकलाय त्याला. ठेव ना तू तिकडे, ठेव ना जरा तेवढा तर.
मला काय नाही.
पण एक सेटअप गुंडाळून ठेवला आणि हँडलाईन दिलं मित्राकडं. आपण एकच रॉडवरती खेळूया. पीठ पण संपला आणि पाऊस भरपूर पडत होता, अख्खा ओला झालो आणि इथून घसरगुंडी झाले पार. एक मासा लागला आपल्याला, एक मिस झाला. रॉड ठेवतो. अरे अरे आईची टर्न टर्न.
खरोखर बघ.
<laughs> नदीत पडलो असतो, नदीत डायरेक्ट स्टंट गेलाय. दोन्ही चपला बघितल्या,
आईला खरोखर बघ, व्हिडिओ निघले तर आता.
स्टंट गेलाय. मग असं सटकला पकडलाय. बघू शकता आत बी दाखके फुटल्यात. व्हिडिओ चालू आहे का बंद आहे का माहिती. बघू आणि ती पिशवी आण पटकन. आई शपथ, आई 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 लागला पका. अख्खी उतरून डायरेक्ट नदीत गेला असतो तो. आण लवकर चल. हे बघ आणले ताकद आहे त्याला. एवढा काढलाय खाऊ आहे का? स्टंटच झाला. बाकी व्हिडिओ आली असेल तर नशीब. हा
आणि नशीब नाही आलेच असत व्हिडिओ.
हे बघ पाय बी आखे. थांब, रॉड नको पलटी करू. अर हे घे, हे घे, हे गाठ काट खोल, पळल नाही तर.
नाही कर कोणती तिकडं
अरे मगाशी पण सटाकला बोले.
काम सोडलं लागतं.
पेटावर कानोसात लागतो ना, ह्यो टाईम आहे. तुला बोललो नाही का मी? बाबा बाबा बाबा, जाऊ दे आता, बघेल घरी काय ते.
लई जोरात लागलाय वाटतं.
<laughs> तू बघितलं का कसा परपटले?
बघितलं ना.
नाही ताकद आहे त्याला. तू बघू शकता, एक लाईक तो बनते. का फरफटलोय. चप्पल आपण इथं ठेवू. अरे बापरे,
तिकट झाला रे.
हा
कट नाही झाला.
हालत खराब. ग बोटा फुटल्यात, त्यातच माती गेली अख्खी. अरे लय लागले होते रे, लय लागले होते. घालवले मी, बघितलं ना तू?
मागच घालवलास ना. नाव सांगतो.
हो मोठा होता. पिशवी घेऊन ये.
किती घेऊन खाली
अरे बाबा बाबा, बघू शकता तिसरी बाईट. लवकर ये, लवकर ये. पिशवी वरच ठेव. या टायमाला लागतात. नंतर तुम्हाला दाखवतो खोलून काय काय पकडलं आपण ते.
बोबतच काय ते
लय ताकद रे यांना.
ठेव वरती, ठेव गाठ मारून तिथे ठेव.
हा रॉड तुटला बाबा, लय मोठा आहे.
आलो जाई जाई
नाही दादा, रॉड तुटला. चायला तंगूस पण तोडला बघ, असं पडशील.
तिकडे झाली पण
हा अरे रॉड तुटला तिच्या आईला. साईज म्हणजे साईज आहे. थांब जरा एक मिनिट बाबा, काय कामाचं नाही, चायना रॉड येतो बाबा. काय रे या काय आता?
हा दुसरं रोड घे ना तो.
हा
तोच घे, तोच घे, तोच घे, निघू दे, काय नाही पडत.
आई शपथ, ये बा
तोच तोच दे, तोच वापर त्याला लक्की आहे तो.
नक्की का आता 500 रुपये नुकसान झालं इथं.
हा वरती तयार झालं जागे जागेवर जमा आलं ती.
हा मागाशी चारा टाकला ना तू, हे चाऱ्यामुळे झाला लपडा का? स्पॉट किती भयानक झालाय तो. हा पडू पडून बाहेरच खराब झाले म्हणजे.
मार का येऊ शकत पण मरून
अरे किती वेळा पडलोय बघ घसरगुंडी. ही साईज बघितली का आईची? अरे ताकद काय लावतो. काल पण अख्खा पीठ पीठ आणि रवा टाकला इथं, माहिती आहे का उड्या? याच टायमाला रवा टाकला ना काल.
हो बक्का मोठा होता बोल.
अरे यार,
तुला बोल रॉड देतो, ह्यो तुटलाय रॉड.
ये बघ.
यायला हड
लकी रॉड आहे रे.
लक्की तर नाही रे, तुटलाय. तुला बोललो जे यायला लय ही साईज लय मोठी, किलोच्या वरचा होता तो. हा अरे काय धरून ठेव रॉड, हे वागतो ना डायरेक्ट.
मग तो धरून ठेवता होता त्याला.
गेला मोठा.
हे बघ
आणि इकडं तो रॉड इकडं हे घे, याच्याने तूच खेळ.
भरलेला पण आहे.
अरे कमी ज्या आयला पीस होता रे.
मोठा का होता? 1 किलोच्या वरती होता.
त्याला विचार ना कसा होता पीस.
1 किलोच्या वरती होता.
अरे काय गेला माहिती आहे का, आज काल रवा टाकला, आज तूप असतो ना आपला, तूप बनवलं खरवड उतरतो ती एवढी अशी टाकली
धर धर ना. ओय.
त्या तेलकडे जर मासा आलाय तो रॉड एवढा कशाला आला? शपथ रे शी. साईज म्हणजे साईज होती बोल. चल निघू, चल कुठे
हा
चल दादा.
तू बस इथं बस.
हा बस, काय विषय नाही.
हा हा
आता तुझी जागा मी
हा
एक एक तू पकड.
हा हा हा. वो अपने गाव का नहीं, अपने गाव का नहीं वो.
मी पकडतो बघा त्याच्या गांडावर.
गांडलावर कसं आहे हुकमी काम एक ही सटकतं.
नहीं, हमारे गाव का नहीं.
गांडून ना उठमी ना.
तो इकडे वरती. आणि त्याला 2-3 चान्स गेले बोल त्याच्या हाताने. 2-3 चान्स घालवले. लय मोठा आहे पण तो.
ये
आता काही लागणार आहे का तू मोठा?
तो गेला.
मोठा येतो, मोठा एकदाच येतो नाही का रे? मला दोनदा आला. हा नाही, माझा रॉड तुटला ना त्यामुळे आपल्याला.
नेक्स्ट टाइम ना धीरज स्पिनर घेऊन ये.
बघू शकता मोबाईल लावलाय प्लॅस्टिक आणि आपले हालत झाले खराब. तर इथं अख्खी घसरगुंडी, इथं 3 वेळा पडलो आपण. मोबाईल असा स्टँडवर ठेवून व्हिडिओ काढल्यात, त्यामुळे फ्लोट काय दिसला नसेल तुम्हाला. आता मासे दाखवतो सगळे काय काय पकडले ते. 2 मोठे मासे आपले मिस झाले, म्हणजे जबरदस्त साईज होती. आणि रॉड पण तुटला आपला, ते काय बोलतात त्याला, pole rod होता आणि तो जरा नाजूक आपल्या बॉटल पहिले तुटला आणि डायरेक्ट क्रॅक झाला. सो तुम्हाला सगळे मासे दाखवतो काय काय आहेत ते. शकता की चिकट झाले हालत ना, पुढं दगड, खाली डायरेक्ट नदी. आता आपले नवीन मित्र आलेत, ते थोडे 1-2 तास पकडतील. याचा एक मिस झाला मगाशी, प्रत्येकाचा एक एक मिस झाला. बघू शकता ही घसरगुंडी आणि काळोख झाला आहे आणि टाईम झाला आहे, बघू शकता किती, 7:15.
कांडा कमी कर ना थोडा, थोडा कमी कर.
बघू शकता आपली हालत खराब झालेली आहे आणि कॅमेराची बॅटरी पण डिम झाली. आणि हे बघा चप्पल पाय अख्खा चिखलात माखून पडून पडून खराब झालो. आपण हातपाय धुवू थोडासा, गाडी चालवायची. हालत खराब झाली ज्या आईला. घरी गेल्यावर कळेल कुठं कुठं फुटलो ते. सो आपण हे फ्लोटवर पकडलेले मासे बघू शकता साईज, 4 पीस पकडलेत. दिसतात ना नीट? पोल रॉडवर पकडलेले मासे. Bye bye friend.
Bye bye.
आता वाजलेत 7:45, तर निघूया आपण घरी. सो आपल्या स्पॉटवर आपले मित्र बसलेत, आपल्याला जायचे लांब, थोडं चालत जायला लागेल. भरपूर फरफटलो आपण इकडं तिकडं. अरे अरे काय रे तू बाबा घालवला का परत?
नाही कुठले.
चलो, तो फायनली पोचलो आपण गाडीजवळ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण खूप मेहनत करतो, कधी कधी मासे लागतात नाही लागत, बघू शकता तुम्ही किती धडपडलो पडलो. आणि कॅमेरा आपला बघू शकता, बॅटरी डाऊन झाली, पण आपण मोबाईलला वरतीच टेकडीवर लावला होता, त्यामुळे फ्लोट दिसत नव्हते, पण आपण फिशिंग करतो दिसत होती. आपल्या मेहनतीसाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सो भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत जा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care, धन्यवाद.
Bye bye.